विश्वरत्न, भारतरत्न डॉ मानवाला सर्वप्रथम कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई होते. आंबेडकरांना वाचण्याचा छंद लागला. तो छंद त्यांच्या वडिलांमुळे लागला. तो छंद त्यांच्या वडिलांमुळे लागला. मुळातच अभ्यासाची आवड असल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक पदव्या संपादन केल्या. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा क्रांतिकारी नारा सर्वसामान्य जनतेला दिला. अनेक वर्षे चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, त्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी, चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते. अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य, तसेच डॉ तसेच जगातलं सगळ्यात मोठं संविधान लिहिण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. अरे, चवदार तळ्याचं पाणी प्यायला कोणी अमर झालेला नव्हता किंवा चवदार तळ्याचं पाणी म्हणून आम्ही काय मेलो नव्हतो. मग चवदार तळ्याचा सत्याग्रह हा कशासाठी होता? सत्याग्रह कशासाठी होता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटायचे की माणसासारखे आम्हीही माणसं आहोत हे बाबासाहेबांना सिद्ध करायचे होते. त्यासाठी हा चवदार तळ्याचा सत्याग्रह होता. तसेच जर बघितले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचा दहन केला. लोक म्हणतात की मनुस्मृती का जाळली, बाबासाहेबांनी मनुस्मृती का जाळली? अरे, मला जेव्हा माझे कोणी पुस्तक मागतो तेव्हा मला माझे प्राण मागितल्यासारखं असं वाटतं रे, असे म्हणणारे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मला भाकरी आणि पुस्तक या दोघांपैकी कोणी एक निवडायला सांगितलं तर मी पहिल्यांदा पुस्तक निवडेल असे म्हणणारे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जगातला सगळ्यात मोठा पुस्तकप्रेमी जर एखादं पुस्तक जाळत असेल तर विचार करा ते पुस्तक किती विषारी असेल. आणि मनुस्मृती जाळा म्हणून सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतंत्र भारताचे पहिले स्मृतिकार झाले. हा किती मोठा इतिहास आहे. आणि म्हणून चहावाला पंतप्रधान बनू शकतो हे नक्की तुम्ही सांगा, पण वर्गाबाहेर बसणारा विद्यार्थी सुद्धा देशाचा संविधान लिहू शकतो आणि त्याच संविधानाच्या बळावर एक चहावाला सुद्धा पंतप्रधान होऊ शकतो हे सांगणं त्यापेक्षा जास्त प्रेरणादायी ठरेल. अमेरिकेचे चौवेचाळीसवे राष्ट्रपती होते बराक ओबामा यांनी म्हटलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर आमच्या देशात जन्माला आले असते तर आम्ही उगवत्या सूर्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव दिले असते. अरे, विचार करा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सूर्यापेक्षाही तेजस्वी असणारे आंबेडकर होते. एक असा सूर्य ज्यांनी संपूर्ण विश्वाला आपल्या ज्ञानाने प्रकाशित केले. अशी अफाट कीर्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. अशा या महामानवाला कोटी कोटी अभिवादन. धन्यवाद.
धन्यवाद रागिणी. यानंतरची स्पर्धक आहे Jivantika Jambhude, B S C first year.